आता पाहणार आहोत काही महत्त्वाच्या बातम्या फटाफट. लस दिल्यानंतर काही किरकोळ स्वरूपात साईड इफेक्ट होऊ शकतात, पण लस सुरक्षित आहे असं राजेश टोपेंनी सांगितलंय. आरोग्य कर्मचाऱ्यांनी लस घेऊन इतरांना संदेश द्यावा असंही आवाहन त्यांनी केलंय. नंदुरबार नगरपालिकेच्या हद्दीमध्ये राहणाऱ्या दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाच्या कोरोना लसीकरणाचा खर्च नंदुरबार पालिका उचलणार आहे. यासाठी पालिकेच्या अर्थसंकल्पात एक कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. एकूण तीस हजार नागरिकांना फायदा होणार असल्याची माहिती पालिकेनं दिली आहे. राज्यात कोरोना मुक्तांचं प्रमाण वाढलं असून मृत्यूदरही आटोक्यात आलाय. काल दिवसभरात तीन हजार दोनशे ब्याऐंशी रुग्णांनी कोरोनावर मात केली आहे. त्यामुळे राज्याचा रिकव्हरी रेट चौऱ्याण्णव पूर्णांक सत्याहत्तर टक्के झालाय. पीओपीवरील बंदीचा फटका राज्यातील पाच लाख गणेश मूर्तिकार आणि कारागिरांना बसलाय. पीओपी वापराबाबत केंद्रीय पर्यावरण खात्यानं अभ्यासगट नियुक्त करून त्याचा अहवाल येईपर्यंत पीओपी वापरावरील बंदीस केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी स्थगिती दिली आहे. त्यामुळे माघी गणेशोत्सवात पीओपीच्या गणेश मूर्तींवरती बंदी राहणार नाहीये. आगामी आर्थिक वर्षामध्ये मिळकत करामध्ये अकरा टक्के वाढ करण्याचा प्रस्ताव महापालिका प्रशासनानं स्थायी समितीकडे सादर केलाय. मिळकत करामध्ये वाढ केल्यास पालिकेच्या उत्पन्नात एकशे तीस कोटी रुपयांनी वाढ होणार आहे असा दावा पालिका आयुक्त विक्रम कुमार यांनी केलाय. तर आगामी पालिका निवडणूक, कोरोनामुळे ठप्प झालेले आर्थिक व्यवहार या पार्श्वभूमीवर करवाढीचा प्रस्ताव फेटाळला जाण्याची शक्यता आहे.